आता उपस्थित झालेले आहेत ज्या ऐतिहासिक क्षणाची आपण वाट पाहत आहोत मी त्या दोन्ही नेत्यांना विनंती करतो त्यांनी या मंचावर यावं आणि मराठीचा आवाज किती बोलून आहे ते दाखवून द्यावं तुम्ही नेत्यांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा आणि या कार्यक्रमाचे औपचारिक हो, सुरुवात मी सर्वांना विनंती करतो की आपण स्थानपन व्हावत गेल्या काही वर्षात जरा थोडस माझा ऐकून घ्या बर का तुमच्या मनातले काही शब्द बोलतोय मी गेल्या काही वर्षात शेकडो मित्रांनी हजार वेळा हा प्रश्न तुमच्यातल्या अनेक जणांना विचारला असेल किंबहुना इथे उपस्थित प्रत्येकाच्या मनातला हा प्रश्न असेल कि येतील का रे दोन भाऊ एकत्र कोणी दोघांशी बोलून होईल का हो काही पण असं दुसऱ्या तिसऱ्याने बोलून ऐकणार असतील तर ते ठाकरे कसले त्यांना स्वतःला पटलं तरच ती गोष्ट करणार आणि त्यांना पटणार एका मंचावर आणणार एक निमित्त घडलं मराठी भाषेवर अन्याय करण्याचा प्रयत्न झाला आणि हे दोन वाद उठले मराठी अभिजात भाषा होतीच आहे आणि असेल पण मागल्या दाराने तिसरी भाषा घुसवून माय मराठी संपवण्याचे डावपेच सुरू झाले आणि ते उधळून लावण्यासाठी हे दोघे आणि तर सर्व राजकीय पक्ष जे समोर बसले ते आपापसातले आप मतभेद विसरून सगळे एक एकत्र उभे ठाकरे सगळे एकत्र उभे ठाकरे ठाकरे फक्त राजकीय पक्ष नव्हे तर अनेक सामाजिक संघटना साहित्यिक कलावंत पत्रकार शेतकरी कामगार आणि मराठी माणूस एक झाला सर्वांची भावना एक झाली महाराष्ट्रावर केली सक्ती तर आम्ही दाखवू आमची शक्ती आणि ही शक्ती दिसताच समस्त मराठी जनांना अन्यायकारक वाटणारा तो शासन निर्णय मागे घेण्यात आला सर्वांबरोबर तुम्हा दोघांचंही हार्दिक अभिनंदन मी आता माननीय राजसाहेब आपण बऱ्याच वेळा हे बोलला आहात की भाषा मारली की संस्कृती संपवता येते स्वातंत्र्य संपवता येतं आपली मराठी संस्कृती जपण्यासाठी ती जाणून घेणं गरजेचं आहे वाचन संस्कृती वाढणं उत्तम संगीत नाटक चित्रपट होणं मराठी ही व्यवहाराची आणि रोजच्या जगण्याची भाषा होणं असं तुम्ही मानता परवास तुम्ही बोलताना म्हणालात की बाकी काहीही चालेल पण मराठीच्या बाबतीत तडजोड नाही आज ह्या दिवशी तुम्हाला भाषा मराठी माणूस महाराष्ट्र याबद्दल काय बोलावं असं वाटतं त्या ऐकण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत मी विनंती करतो माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं